नमस्कार मित्रांनो, मी आहे पंकज आणि आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे फूड अँड ट्रॅव्हल बनी.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं.
तर मित्रांनो, अवघ्या काहीच दिवसांवर जो आहे आपला लाडका सण म्हणजे गणपती बाप्पांचा सण गणेश चतुर्थी 2025 सण काही दिवसांवरच येऊन ठरलेला आहे. तर त्याच निमित्ताने जे आहेत आज आम्ही तुमच्यासाठी एक मराठी उद्योजक आहेत सारिका ताई, त्या ज्या आहेत त्या तुमच्या घरच्या घरी जे आहेत ते मोदकांची ऑर्डर वगैरे घेतात. तळणीचे मोदक म्हणा, उकडीचे मोदक, ते 21 क्वांटिटीमध्ये पासून ते पुढच्या क्वांटिटीमध्ये 11 ते 21 क्वांटिटीमध्ये जे आहेत ते मोदकची ऑर्डर्स घेतात. आणि हे ह्या ज्या आहेत त्या मराठी ताई आहेत, आपला घरगुती छोटासा बिझनेस जे आहे ते रनअप करत आहेत. त्याच निमित्ताने त्यांच्याकडे लाडूसुद्धा आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, शुगर फ्री लाडूज आहेत. तर ते सुद्धा तुम्ही गणपतीला कोणाच्या घरी चाललाय तुम्ही तर मोदक घेऊन जाण्याच्या ऐवजी तुम्ही लाडू वगैरे घेऊन जाऊ शकता. आणि गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी घरगुती असे मोदक तुम्हाला मिळतील. तर चला तर आपण ताईच्या स्टॉलवर जाऊ. ताई ज्या आहेत ते नालासोपाऱ्याला राहतात, त्याच्या आसपासच्या स्टेशनपर्यंत तुम्हाला याच्या डिलिव्हरी मिळून जातील. तर तुम्ही नक्कीच आपल्या मराठी ताईंकडून जे आहे ते तुम्ही शॉपिंग करू शकता, खरेदी करू शकता. तर चला तर आपण बघूया ताईंजवळ कुठल्या कुठल्या लाडूज आणि मोदकचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा आणि नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे आपले मराठी लोक आहेत ते नक्कीच या ताईला आपल्या सपोर्ट करतील. कारण आपल्या ताईंना मदतीची गरज आहे. छोट्या उद्योजिका आहेत, खूप छान छान असा उद्योग जे आहे त्यांचा रनअप करत आहेत. आता जर तुम्हाला या स्टॉलवर त्यांचा जर व्हिजिट करायचं आहे तर हे स्टॉल जे आहे हे विरार ईस्टला सध्या चालू आहे. तिकडे एक्झिबिशन चालू आहे गौरी गणपतीनिमित्त. तर त्या तुम्ही तिकडे सुद्धा जाऊन व्हिजिट करू शकता. 3 दिवस हे जे आहे ते एक्झिबिशन चालणार आहे, 22, 23 आणि 24 ऑगस्ट, सकाळी 10 ते रात्री 10 असं एक्झिबिशन चालणार आहे. तर त्या स्टॉलवर सुद्धा जाऊन तुम्ही जे आहेत तर तिकडे तुम्ही शॉपिंग जे आहे ते तुमची करू शकता. तर चला आता व्हिडिओ बघूया. व्हिडिओ कसा वाटेल ते आम्हाला नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
नमस्कार, मी सौ सारिका गणेश जगताप, अन्नपूर्णा the सारिका's किचन हा ब्रँड चालवते. मी 20 प्रकारचे लाडू बनवते. गणपती आले आहेत आता, गणपतीसाठी आपल्याला मोदक पाहिजे असेल तर मोदक, पुरणपोळी याच्या मी ऑर्डर घेते. माझा नंबर आहे 7276122190. या नंबरवर तुम्ही कॉल करून मला मोदकाची ऑर्डर 4 दिवस आधी देऊ शकता. 25 मोदकाच्या वरती जर मोदक असतील, 21 म्हणा किंवा 25 म्हणा, तर मी तुम्हाला वसई विरार नालासोपारा स्टेशनपर्यंत मोदक पोच करू शकते. डिलेवरी मी फ्री देऊ शकते. त्याच्या जास्त असतील तर त्याचे चार्जेस लागतील. दुसरी गोष्ट, मी 20 प्रकारचे लाडू बनवते, दिवाळीचा फराळ पण बनवते. तुम्ही बघू शकता, हे नाचणी लाडू आहे, हे बेसन आहे, हे शेंगदाणे लाडू आहे, हे शेवगा. शेवगा आता शरीराला खूप चांगला आहे, चांगला मानला जातो. खूप जास्त प्रमाणात ओमेगा फॅटी ॲसिड असतं आणि कॅल्शियम शेवग्यामध्ये असतं, म्हणून हा एक प्रयत्न. हे मेथी लाडू आहेत, हे मल्टीग्रेन लाडू आहेत. याच्यामध्ये 7 प्रकारचे धान्य आणि 6 प्रकारचे सीड्स आहेत. हा मूग मखाणा लाडू आहे, हे खजूर ड्रायफ्रुट्स आहेत आणि हे गुलकंद लाडू आहेत. आणि आता गणपती आले आहेत, सण आले आहेत, त्यामुळे मी गिफ्ट हॅम्पर म्हणून हे आज तुमच्यासाठी घेऊन आले. हे बघा, हे गिफ्ट हॅम्पर आहे. जर तुम्ही कोणाच्या घरी बाप्पासाठी जात असाल तर मिठाई घेऊन जाण्याऐवजी तुम्ही लाडू घेऊन जावा वेगवेगळ्या प्रकारचे, की जेणेकरून माणसांना पौष्टिक खाणं मिळेल. हे गिफ्ट हॅम्पर तुम्ही बघू शकता. हे बघा.
त्याच्यामध्ये प्रत्येक वेगवेगळे लाडू आहेत ना?
हा, तुमच्या कस्टमरच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला जे लाडू हवेत ते तुम्हाला वेगवेगळे मी तुम्हाला करून देऊ शकते.
प्रत्येक
हे बघा, हे बॉक्सेस आहेत स्वीट अँड छान छोटेसे बॉक्सेस, की जेणेकरून तुम्ही बाप्पासाठी घेऊन जाऊ शकता. हे छोटे पाहिजे तर छोटे बॉक्सेस आहेत, 6 लाडूचे आहेत. यात 8 लाडू आहेत, यात 12 लाडू आहेत. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स दिलेले आहेत, बदाम आहेत, काजू आहेत, चॉकलेट्स आहेत होममेड, आणि खजूर ड्रायफ्रुट्सचे लाडू आणि गुलकंद लाडू. हा एक गिफ्ट हॅम्पर म्हणून तुम्ही देऊ शकता, गिफ्ट म्हणून घेऊन जाऊ शकता. दिवाळीचा फराळ आहे सगळा, चकली आहे, शेव आहे, डाएट चिवडा आहे. हा चिवड्यामध्ये तेल नाही आहे, हा रोस्टेड चिवडा आहे आता. आणि हे बघा, शंकरपाळ्या आहेत, ह्या पण स्वीट अँड साधारण गोड आहेत, ह्या जास्त गोड नाही आहेत. आता हल्ली लोक खूप डाएट प्लॅन करतात आहे ना, त्याच्यामुळे शुगर, साखरेपासून आणि तेलापासून लोक जरा लांब राहतात. त्यामुळे हा एक छोटासा प्रयत्न, बेसन लाडू, रवा लाडू, यातच तुम्हाला साखर मिळेल, मोतीचूरचे लाडू, बाकी सगळे लाडू शुगर फ्री आहेत. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर तुम्ही 4 दिवस मला ऑर्डर देऊ शकता. 4 दिवस आधी तुम्हाला जे ऑर्डर हवी असेल ती मी तुम्हाला त्या त्या स्टेशनपर्यंत पोच करेल, म्हणजे वसई विरार नालासोपाऱ्यापर्यंत. आणि त्याच्या पुढे जास्त लांब असेल तर त्याचे कुरिअर चार्जेस लागतील. काही असेल तर तुम्ही मला माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, मी तुम्हाला सगळ्या ऑर्डर पोच करू शकतील. मोदकांची ऑर्डर, पुरणपोळी, दिवाळीचा सगळा फराळ, 20 प्रकारचे लाडू, यातलं काही जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आणि गिफ्ट हॅम्पर तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला जसे हवे तसे, मोदक पाहिजे, लाडू पाहिजे, तसे मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट हॅम्पर बनवून देऊ शकते. तुम्ही आता गणपतीला बाप्पासाठी कोणाच्या घरी जात असाल तर तुम्हाला मिठाई घेऊन जाण्याऐवजी दुधाचे प्रकार आहे, शुगरचे प्रकार आहेत, तर तुम्ही लाडू घेऊन जाऊ शकता. हे मिक्स पॅकेट बनवलंय, यात हा अळशीचा लाडू आहे, हा मेथी आहे, हे लाल तांदूळ आहेत, बेसन आहे, हा मेथी आहे, हा बेसन आहे, सॉरी हा बेसन आहे, नाचणी आहे, मूग मखाणा आहे, मोरिंगा आहे. हे 8 प्रकारचे लाडू एका बॉक्समध्ये आहे. ह्या बॉक्सची प्राइस 200 रुपये आहे. हे बॉक्स तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा पण हेच आहे ना गिफ्ट हॅम्पर? याची प्राइस काय असणार आहे ताई?
हे पण तुम्ही गिफ्ट हॅम्पर म्हणून घेऊन जाऊ शकता. ह्यात खजूर ड्रायफ्रुटचे लाडू आहेत. जर तुम्हाला गुलकंद लाडू, ड्रायफ्रूट लाडू, चॉकलेट लाडू असं जर मिक्स हॅम्पर हवं असेल तर मी तसंही तुम्हाला बनवून देऊ शकते. त्याची प्राइस 250 आहे.
अच्छा, याची प्राइस 250 रुपीज आहे.
250 रुपीज आहे.
हे मोठं पॅक आहे,
हे मोठं पॅक आहे. हे जर कोणी तुम्हाला कोणाच्या घरी जरी तुम्ही देत, हे बघा,
सुंदर.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता. हे असं उघडून टॅप आणि हे होममेड सगळे लाडू आहेत, शुगर फ्री आहेत, तुपातले आहेत, काळ्या गुळात बनवलेले आहेत. तर तुम्ही हे बिंदास खाऊ शकता.
हे सुद्धा याची प्राइस सांगू शकता ताई?
ह्याची प्राइस 350 आहे सर.
अच्छा, हे पण आपण गणपतीला वगैरे घेऊन जाऊ शकतो.
हा, हे गणपतीला वगैरे तुम्ही म्हणा, कोणाच्या घरी जाणार असाल तुम्ही तर हे गिफ्ट हॅम्पर म्हणून तुम्ही देऊ शकता.
अच्छा, तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का एकदा?
आता कसं सगळे लोक, माझा नंबर आहे 7276122190. या नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकता.
किती सुंदर हे आहे, तुम्ही सुद्धा बघू शकता. एकदम गणपतीला तुम्ही तुमच्या फॅमिलीच्या घरी जाताय गणपतीला तर घेऊन जायला खूप सुंदर आहे आणि एकदम होममेड लाडू आहे. मोदक घेऊन जाण्याच्या ऐवजी तुम्ही बघू शकता एक नवीन असं ट्राय करू शकता. ताईंजवळ खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहे, जसं की इथे सुद्धा हे कुठले लाडू आहेत ताई?
हे गुलकंद लाडू आहेत.
अच्छा,
हे गुलकंद लाडू आहेत.
याची प्राइस काय असणार आहे ताई?
याची पण 350 आहे.
अच्छा, याची 350. याच्यामध्ये छोटा पॅक पण भेटू शकतो ना?
हा, यात छोटा पॅक पण भेटू शकतो.
अच्छा, याची प्राइस आहे 350 रुपीज. आणि हे गुलकंद लाडू आहेत, बघू शकता तुम्ही, होममेड आहेत, घरात बनवलेले आहे शुगर फ्री लाडू. तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता या गणपतीला किंवा कुठल्याही सणाला तुम्ही कोणाच्या घरी जाते तर घेऊन जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त काय ऑफर तुमच्या जवळ आहे ताई?
हे बघा, हे छोटं पॅक, जसं तुम्ही मला आता म्हणालात ना सर की छोट्या पॅकमध्ये, तर हे बघा, हे छोट्या पॅकमध्ये पण गिफ्ट हॅम्पर मी तुम्हाला देऊ शकते.
बघू शकता याच्यामध्ये पण वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. तर प्रत्येक लाडू जे त्याची तुम्हाला चव वेगळी लागेल, एकदम घरात बनवलेले आहेत ताईंनी. तर ताईंना तुम्ही ऑर्डर द्या, आपल्या मराठी उद्योजक ताई आहे तर त्यांना तुम्ही नक्कीच सपोर्ट करा. याच्या व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत, तुम्ही घरात खाण्यासाठी सुद्धा ताईंकडून खरेदी करू शकता.
Thank you.
वेगवेगळे ऑप्शन्स आहेत आणि सगळे हेल्दी आहेत.
हे खजूर ड्रायफ्रूटचे लाडू आहेत. हे पण तुम्हाला गिफ्ट हॅम्पर पॅकमध्ये मी बनवून देऊ शकते.
तर बघू शकता हे सुद्धा कुठले लाडू बोलत आहे?
खजूर ड्रायफ्रूट,
खजूर ड्रायफ्रूट लाडू आहे. जर तुम्ही जाताय कोणाच्या घरी गणपतीमध्ये तर तुम्ही हे सुद्धा घेऊन जाऊ शकता. याची प्राइस काय असणार आहे?
ह्याची प्राइस पण 250 आहे.
250 रुपीज प्राइस आहे याची. कॉन्टॅक्ट नंबर जो आहे ताईंचा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. लवकरात लवकर ताईंना कॉल करा आणि तुमचे जे ऑर्डर जे आहे ते तुम्ही बुक करू शकता.
हे पण गिफ्ट हॅम्पर म्हणून तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत, बदाम आहेत, काजू आहे. तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला ड्रायफ्रुट्स याच्यात मी देऊ शकते. आणि हे घरी बनवलेले चॉकलेट्स आहेत, होममेड चॉकलेट्स. त्यात तुम्हाला गुलकंद लाडू आणि खजूर ड्रायफ्रूट लाडू. जर ह्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरे लाडू ॲड हवे असतील गिफ्ट हॅम्पर म्हणून, तुम्हाला जर बदामऐवजी पिस्ते किंवा आणखीन वेगळा ड्रायफ्रुट्स हवा असतील तर तेही तुम्हाला मी ह्या गिफ्ट हॅम्परमध्ये मी देऊ शकते.
याची प्राइस काय असणार आहे ताई?
याची प्राइस पण 250.
आणि जर समोरून जर लोक बोलले की त्यांना रॅप करून पाहिजे तर ते सुद्धा करू शकतात?
हा, तेही सुद्धा मी तुम्हाला करून देऊ शकते.
अच्छा, तर तुम्ही इथली कुठलीही गणपतीला किंवा दुसऱ्याच्या घरी जर जाताय तुम्ही, कुठली गोष्ट जर तुम्हाला रॅप करून पाहिजे असेल ना, ती सुद्धा इथून मिळून जाऊ शकेल. आणि मेन तुम्ही बोलला ताई मोदकबद्दल, तर मोदकबद्दल एकदा परत सांगू शकता?
हा, मोदक मी साजूक तुपातले मोदक बनवते, उकडीचे मोदक. त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला जे हवे रव्याचे मोदक, उकडीचे मोदक म्हणजे तांदळाचे उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक. आता बऱ्याच खानदेशी लोक तळणीचे मोदक खातात बऱ्याचशा ठिकाणी. तर तुम्हाला तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग तुम्हाला जे पण ऑर्डर ही 25च्या वर असली पाहिजे, तो मेन मुद्दा आहे सगळ्यात. कारण मला कॉल येतात. मागच्या वेळेस जेव्हा दत्ता मॉलला झालं होतं ना, जी रील्स व्हायरल झाली होती, त्याच्यात मला सांगितलं गेलं की तुम्ही सांगितलं की त्या त्या स्टेशनपर्यंत, मग मला 10 मोदकांसाठी 5 मोदकांसाठी स्टेशनवर बोलतात. तर प्लीज तसं नका करू. मी तुम्हाला फ्री होम वसई विरार नालासोपारापर्यंत देऊ शकते स्टेशनला आणून, पण ॲटलिस्ट मोदक 21 किंवा लाडू 1 किलोच्या वरती तुम्ही सांगा तर तुमचे चार्जेस कोणत्याही प्रकारचे मी घेणार नाही.
चालतंय. तर आता गणपती येतोय, तर नक्कीच ताईंकडून तुम्ही मोदक ऑर्डर करू शकता. आता सध्या ताईजवळ मोदक नाही आहे, पण आम्ही टेस्ट घेतली आहे, खूप छान तुपातला मोदक आहे.
हा, आता सध्या माझ्याकडे मोदक नाही.
तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा या गणपतीला ताईंकडून. ताई, तुमचा एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगताय?
72
हां,
727612219 0 हा माझा नंबर आहे. तुम्ही ह्या नंबरवर मला कॉल करून सांगू शकता, 2 दिवस आधी ऑर्डर देऊ शकता.
तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मेथी लाडू आहे, डिंक लाडू आहे, नाचणी सत्व आहे, बेसन लाडू आहे, रवा लाडू आहे, सप्तधान्य लाडू आहे, परत 7 प्रकारचे बियांचे लाडू आहेत, मूग लाडू आहे, खजूर ड्रायफ्रूट लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहे, चुरमा लाडू आहे.
ऑफर देऊ काय गणपतीची काहीतरी? हा गणपती
आणि इथे बघू शकता मूग मखाना लाडू, गोविंद लाडू, अळशी लाडू, ओट्स मखाना लाडू, अळीव लाडू आणि इथे अनेक प्रकारचे लाडूचे ऑप्शन तुम्ही बघू शकता स्क्रीनवर. तर नक्कीच तुम्ही ताईंना कॉन्टॅक्ट करा. अन्नपूर्णाचं सारिका's किचन हे ताईंचं ब्रँड आहे. ताईंकडून या गणपतीमध्ये नक्कीच तुम्ही ऑर्डर बुक करा. आणि बघू शकता किती प्रकारचे धान्य आहेत आणि त्यांची जी प्राईज आहे ना ती एकदम रिजनेबल प्राईज आहे. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेला आहे समोर डिस्क्रिप्शनमध्ये आणि समोर स्क्रीनवर सुद्धा. नक्कीच तुम्ही या गणपतीला ताईंकडून ऑर्डर बुक करा.
तुम्हाला आता मी सगळ्या प्रकारचे लाडू दाखवले, फराळ दाखवला, मोदक आणि पुरणपोळी ह्याबद्दल तर सांगितलंच मी तुम्हाला. पण आता गणपती येत आहेत तर मराठी माणसाला मराठी माणसाकडून काहीतरी ऑफर असावीच ना, म्हणून 5 प्रकारचे कोणतेही तुम्ही बॉक्स घेतले माझ्याकडून, 5 प्रकारचे वेगवेगळे लाडूचे बॉक्स, त्यावर तुम्हाला मिक्स लाडूचा एक बॉक्स माझ्यातर्फे फ्री.
तर बघू शकता ताईकडे खूप छान आहे, ताईने अशी ऑफर दिलेली आहे.
हा, हे बघा, तुम्ही बघू शकता, हे मी तुम्हाला ओपन करून दाखवेल. यात वेगवेगळ्या म्हणजे तुम्हाला टेस्ट पण करता येईल आणि मला ऑर्डरही देता येईल.
तर नक्कीच तुम्ही ताईंकडून बुक करा. याच्यातले कुठलेही 5 लाडू जर तुम्ही घेतले तर त्यावर एक लाडू तुम्हाला येतो, एक लाडूचा बॉक्स.
पण लाडूचे प्रकार हे वेगवेगळे असले पाहिजे, बॉक्सेस हे वेगवेगळे असले पाहिजे, एकच बॉक्स चालणार नाही.
ठीक आहे, चालतंय. Thank you ताई.
Thank you.
मित्रांनो, आजचा हा जो ब्लॉग आहे तो मी इथेच एंड करतोय. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. ताईने जे सर्व प्रकारचे जे मोदकांची किंवा जे लाडूंची तुम्हाला जे क्वांटिटीज दाखवले आहे ते तुम्हाला I think तुम्हाला समजले असेल. नक्कीच तुम्ही ताईंच्या स्टॉलला व्हिजिट करू शकता. 3 दिवस एक्झिबिशन चालणार आहे मनवेल पाड्याला. गौरी गणपतीनिमित्त हे बाजारपेठ भरलेली आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन व्हिजिट करू शकता. किंवा गणपती बाप्पा आता आपला येतो तर तळणीचे म्हणा किंवा उकडीचे मोदकचे तुम्ही ताईंना ऑर्डर देऊ शकता. ताईने जसं की तुम्हाला सांगितलेलंच आहे, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. मुंबईमध्ये जे आहे ते डिलिव्हरी तुम्हाला मिळून जाईल स्टेशनपर्यंत. तर नक्कीच ताईंना कॉन्टॅक्ट करा, ताईंकडून जे आहे ते खरेदी करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला ते नक्कीच कळवा. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, खात पीत राहा. Bye bye.
ये तेरी हंसी पर मैं मर ही ना जाऊं।